एकदम पानावर तेज आहे ना मस्त. ह्याला आता हे किती एकर आहे सोयाबीन?
सोयाबीन जवळपास 7 एकर सोयाबीन.
7 एकर केलं ना. गेल्या वर्षी ह्याच्यात तूर होती.
हम्म.
तर किती फुटावर लावली तूर आता ही? तूर बी एकदम बरं, ह्याला कशी प्रोसेस केली आता?
8 फुटावर आहे. ह्याला सुरुवातीला आपण RCF 76 गोळशीला RCF 76 आणि ते सोय गाडी.
बीज प्रकार केली RP 76 आणि म्हणून आपले सॉईल गार्ड आणि एक खताचं एक पोतं पेरलं एकरी 40 किलोची गोणी.
हा हा. आणि खताचं एक पोत एकर. हा.
तर मग काय फरक वाटतो ना?
फरक म्हणजे काय,
गेल्या वर्षी तुरीला केलं होतं ना तुम्ही?
तुरीला केलं तर तुरीचं 100% सक्सेस झालं तर.
तुरीचं कसं राहिलं होतं? 100% सक्सेस राहिलं होतं.
हा.
मग आता हे शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे की नाही?
वापरायला पाहिजे.
बरं, तुम्हाला बी अगोदर सुरुवातीला महाग वाटत होतं,
सुरुवातीला महाग होतं. मी 2 वर्ष मी बंधुराजने केलं ते, पण मी नाही केलं.
तुम्ही टाळटाळ केली ते. हां, मी तुम्हाला म्हणायचं पण तुम्ही काननिळ करायचे, इग्नोर करायचे. आणि गेल्या वर्षी तुरीचं आल्यापासून मग काय जाणवलं तुम्हाला?
जाणार म्हणजे त्याचा रिझल्ट भेटला आपल्याला म्हणून त्याकडे ओढ लागली आपली. रिझल्ट भेटला का की माणसाला ऑटोमॅटिक आकर्षित होतं माणूस.
हां, आकर्षित होतं. पण सुरुवातीला काय वाटत?
हो. सुरुवातीला ते अनुभवच नव्हता त्या गोष्टीचा. मग कितके पैसे घालायचे,
मी तुम्हाला गाठ पडली की म्हणायचं वापरून बघा, वापरून बघा. तुम्ही काय करायचे?
लय महाग आहे म्हणत होते ते, काय व्हायचं ते. जेव्हा वापरला आपण गेल्या वर्षी तुरीला, मग पुन्हा कळलं.
लय महाग म्हणा. हां, किती खर्च झाला तुरीला?
तुरीला साधारणतः 75 ते 80 हजार रुपये खर्च आला होता साऱ्या तुरी.
हां, आणि तूर किती 13 एकरमध्ये होती ना?
हा, 8.25 लाख रुपये तूर झाली.
8.25 लाखात तूर झाली. मग खर्च त्या उत्पन्नाच्या मानाने खर्च कमी झाला का जास्त झाला?
लय खर्च कमी, लय झिरो झिरो बजेट म्हणजे म्हणायचं खर्च.
हां, झिरो बजेटमध्ये झालं ते. आणि एक पोतच पेरलं होतं आपण.
हो. आणि खर्च झाला कोणचा, शेवट काढणी आणि मळणी, बस ह्या या पलीकडे दुसरा खर्च.
हां, ते काढणी मळणी तर ते वेगळाच खर्च होतो समजा वाढतं, तरी पण काहीच नाही खर्च झाला त्यामुळे.
बाकी तर मग सारं समजा काहीच काहीच नाही.
13 एकरमध्ये 75,000 म्हणजे असं तुम्हाला कापूस असतं तर किती खर्च झाला करावं लागला असं?
हा. लय खर्च त्याला.
मग आता हे शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे की नाही?
वापरायला पाहिजे.
वापरून बघायलाच पाहिजे. 1 एकर अर्धा एकर खत बी वापरून बघायला पाहिजे.
बघा.
आता हे खताची क्वालिटी आता जमीन भुसभुशीत झाल्यासारखी वाटली. उकरा बरं तशी जमीन
एकदा कुळपिलेली.
कोळपीताना तुमच्या लक्षात आलं असं ना?
हा, ठीक आहे.
एकदम एकदम भुसभुशीत.
भुसभुशीत जमिनी.
हा, ते पांढऱ्या मुळ्या निघाल्या त्याला.
हे काय पांढऱ्या पुढे.
मग आता शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का नाही आता?
अवश्य वापरायला पाहिजे तिने.
महाग म्हणतात ना हो.
महाग म्हणजे पण त्याचा रिझल्ट आहे तुम्हाला. दुसरे खतं किती वापरा तुम्हाला रिझल्ट भेटत.
किती टक्के उत्पन्नात फरक पडतो?
हा,
किती टक्के उत्पन्नात फरक पडतो?
उत्पन्नात तुम्हाला सांगतो,
तुम्ही आता 2-3 वापरायच्या अगोदर बी तुमचं उत्पन्न हे रान करत होतात आणि आता वापरल्यापासून हे रान करतात, म्हणजे काय जाणवलं तुम्हाला?
मी तुम्हाला सांगतो, एकर एकच पोतं वापरलं, शेवटपासून वापरायची गरज पडली.
हां, एकच डी आपलं ऑर्गॅनिक पेरलं.
आपण कापसाला 3दा खत पेरतो ते, पण हे एकदाच पेरलं का त्याचं कामच म्हणायचं, मला असं वाटतं.
हां, कामच बनतं आहे. म्हणजे तुम्हाला अनुभव आला म्हणा, वाटणं म्हणजे काय अनुभव आला आहे.
हो ना.
म्हणजे त्याच्या अगोदर तुम्ही वापरत नव्हता त्यावेळेस तुम्हाला उत्पन्न सगळ्या रानात किती निघत होतं?
जवळपास इथं 12 टायरची गाडी आणू लागायची कोणत्या खताची, ही दुसरी खत.
बाकीचे खताची. गेल्या वर्षी 50 पोतीच घेतलं.
तरी पुरत नव्हती आणि गेल्या वर्षी 50 पोत्या तुम्हाला तरी 13 पोते शिल्लक राहील 50 मधून.
हां, ऊसाला बी त्याला टाकलं होतं.
हा, आणि ते 13 पोते आता पेरायला पेरलीत, आता पेरली.
बी ह्या वेळेस पेरलेत. म्हणजे जेमतेम म्हणलं तर सुरुवातीला महाग वाटतं, पण उत्पन्न निघल्यावर कमी वाटतं, झिरो बजेटच वाटतं ना.
हा, रिझल्ट आहे Zero budget.
तर अशा पद्धतीने धन्वंतरी खताची बी क्वालिटी आणि ह्याला फक्त बीज प्रक्रिया केली, अजून फवारणी नाही काही नाही ह्याला.
हा,
एकदम आज ह्याला फुलं लागायला अशा क्वालिटीचं आहे.
बीज प्रक्रिया केली का उगताना कोमच वेगळा
हां, जबरदस्त झाड निघतं, म्हणजे
जबरदस्त झालं. कारण त्यात झाडाला ते ताकद राहते सुरुवातीपासूनच.
सुरुवातीपासून ताकद राहते आणि रोगाला बळी पडत नाही ना.
सुरुवातीपासून रोगाला बळी पडत.
आता बऱ्याच लोकांच्या पिवळ्या पडल्यात, तर आपली पिवळी बी सुद्धा नाही, एकदम कलर आहे पानात, क्वालिटी तिथं गुडघ्यालाच लागायली ती ती खालच्या प्लॉटमध्ये.
हा, तिथं तर अशी लागते. हां.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.